करवीर तालुक्यातील कंदलगाव इथल्या साई स्वामी दर्शन जनता अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचा चेअरमन शुभम कृष्णात देशमुख यांना चोपन्न हजार रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल झालाय. या प्रकरणी पोलिसांनी संशयित शुभम देशमुखला बुधवारी अटक केली. त्याला आज न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. रंकाळ्याजवळच्या साई दर्शन क्रेडिट सोसायटीमध्ये घुसून मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मारहाण केल्याचा आरोप शुभम देशमुख यानं केला होता. मात्र प्रत्यक्षात गुंतवणूकदार आणि ठेवीदारांचे पैसे परत करण्यात टाळाटाळ करत असल्याबद्दल मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शुभम देशमुख याला जाब विचारला होता. एकीकडे ही घटना घडली असताना बुधवारी याच शुभम कृष्णात देशमुख विरोधात गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली. शुभम कृष्णात देशमुख यानं कंदलगाव इथं साई स्वामी दर्शन जनता अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी या नावानं संस्था सुरू केली आहे. मूळचा कागल तालुक्यातील एकोंडी इथल्या शुभम देशमुख यानं सुरुवातीला सभासदांना भेटवस्तू देऊन विश्वास संपादन केला. त्यानंतर कर्ज मिळवून देण्याच्या बहाण्यानं त्यानं अनेक सभासदांकडून कर्जाच्या प्रोसेसिंगसाठी रक्कम भरून घेतली. कोणत्याही कागदपत्रांशिवाय कर्ज देण्याची हमी देत शुभमनं पैसे गोळा केले आहेत. हातकणंगले तालुक्यातील तळसंदे इथल्या रोहित विश्वास चव्हाण यांनीही कर्ज मिळेल या आशेपोटी देशमुख यांना चोपन्न हजार पाचशे रुपये दिले. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस दरम्यान चव्हाण यांनी ही रक्कम देशमुख यांना दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पण प्रत्यक्षात रोहित चव्हाण यांना कर्जही मिळालं नाही आणि गुंतवलेली रक्कमही परत मिळाली नाही. त्यामुळे चोपन्न हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद चव्हाण यांनी बुधवारी रात्री गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी देशमुख याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. आज न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शुभम देशमुख यानं वेगवेगळ्या नावानं क्रेडिट सोसायटी काढून लोकांची फसवणूक केल्याची शक्यता आहे.